बापाणी त्याच्या घरी फुप नाही करत कोणाचा पुतळा आणून मारलाय भाषा जो मोठा टेन्शन माझ्या जावे बापूला मोठा टेन्शन की किती काम करेल एकच डोक्ष राहिली तर दोन चार टेन्शन मागे गेले भाषा

माझ्या समोर आता भेटला असता ना तुझा पोट काढून तुझ्या हाताला कुत्र्याने देव काय म्हणून झाला हराम खोर बाप रे किडे लागून वर्षी रे माझ्या पूर्ण्या एवढ्याने किडे लागतील बाप रे दिमाग खराब झाला असताना मज्जा नाही आता भेटला असता ना एका बुकीत जमिनीमध्ये काढलो असतो हराम बेटा माफ तोंडी <laughs> <laughs> नाही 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 बरोबर नाही ना ना माणूस कोणत्या अडचणीत आहे काय याच्याशी लोकांनी काही लिहिलं नाही नाही ना ना बस ना। आला लोकांना त्रास येऊन भुंकला माझ्या कानात कुत्रा बोला कधी बोलायच्या घरी जाऊन नाही तो सला घुबर माझ्या कानामध्ये येऊन भुंकला नाही मला भेटला असताना त्याच्या गती केलं असतो हो ते जास्त नको बोला माझ्या कानातून रकत येईल मला वाटलं टेन्शन मध्ये आत्महत्या केल्या का म्हणून तो रडून उठल तुमच्यासाठी नक्की का माहिती पोट पाडून दिल्या आत्या काढीन अशा

तुम्हाला भुजंग राण्याच्या विरोधात साक्षदार लागते ना आता तू आमची गमत करायला छटाक भरायच्या दारू दारूसाठी स्वाभिमान विकणारा माणूस तू साक्षी देशील या गोष्टीवर का म्हणून विश्वास अशी दारू सोडलो मी तू दोन दिवस झाले दोन दिवस झाले दारू सोडलो म्हणून एवढ्या अभिमानाला सांगतेस तालुक्यातला सत्कार करतात त्याची सायकल ना शील्ड डाईम वापस केलं त्याच्यानं काय होणार आहे तुझं मन साधवणार आहे आमची तुम्ही माझा विश्वास कम नाही करायचे दोन दिवस झाले दारू सोडलो तरी मी अरे दोन दिवस झाले फक्त तिसऱ्या दिवशी दारू नाही पिशील त्याच्यावर बापा मी माझ्या पोरीची डोक्याची शपथ घेऊन सांगतो असं सा बोललो पोरीला मी तिची शपथ घेतो दारू सोडीन तर दारू पिईन मी आणि नंतर माझी पोरगी मरल नाही माझी तू पाहुच्या डोक्यावर हात शपथ घेतली दारू पेशील दा खबरदार म्हणाले मी मरीन म्हणाले तर मग नको बाय म्हणलो डोक्याची शपथ झाली आता नाही पेशील मग माझी पोरची मरल तर मी कोठी जाईन मी हा जर गोष्ट खरी असेल हा तर मग माझ्या शिवाला नक्की नाही मिळेल हो मोठा डेंजर माणूस आहे तो शिवाचा लग्न नाही का आपल्या पोरीसोबत लावून जैकोम जैकोम पाहिला असं करतो म्हणते मित्र मलाही माहित आहे पण ओ मोठा डेंजर माणूस आहे तो खरस तू साक्षी दिशी चला ना त्या कोर्टामध्ये तो खाती संज्ञाना हातोडा फोकत राहते त्याला सांगतो मी असा करते हा बोलून सांगून लागत त्याला तो साहेब जयेश महाराज गोष्ट घेऊन करा होता तुम्ही गोष्ट इथे बोललास तर बोललास आता चार चौघात ही गोष्ट कधी बोलायची नाही बिना तो बिन खोलीत जाची कोणाला शिक्षा करायची कोणाला काय करायचं त्यांच्याच तहाती असते बाप्पा आपण मी त्याला संगी म्हणालो ना तेच खाती संगी म्हणतोस तू अरे बाबा ते कोर्टामध्ये वाद प्रतिवाद जेव्हा सुरू असतो ना त्यावेळेस लोकांचा गोंधळ होत असतो त्यावेळेस ते ऑर्डर ऑर्डर म्हणून

दारूचा आणि माझा ना पटना मरून गेलो लग्न लावेल कोण पण असं कोण म्हणतो दारू सोड बाबा दारू सोडल्यावर लवकर मरशील गावचे लोक म्हणते <laughs> गावचे लोक नाही म्हणत हा तुझ्यासोबत जे तुझ्याकडचे फुकटचे दारू पेत होते ना ते लोक म्हणतात असे कारण आता तू दारू सोडल्यामुळे त्यांच्या पिण्याची बांधे झाली हा म्हणजे माझ्याकडून पेत होते तेव्हा म्हणून का तु ते, ते तुला उपसवत आहे आता मग मी काय करू पुढील कारवाईसाठी पुढील कारवाईसाठी काही करायचं नाही तू साक्ष देणार आहेस ही गोष्ट फक्त तुझ्यात आणि मजा दुसरीकडे कुठे सांगायची नाही तू गोष्ट त्या लोकांना जर मग कळलं साक्ष देणार आहे म्हणून ते तुला तेही तुझा जय जयगोविंदा करायला कमी करणार नाही म्हणून तू कुठं लपून बसण्याची गरज नाही रोज तू जसा वागतोस तसाच वागता जी वागत म्हणजे शंकाव म्हणता दा थोडं दारू प्यायचं नाही फक्त तू दारू पिण्याची एक्टिंग मी दारू पितो असा लोकायला सांगीन पण प्रिय नाही प्रॅक्टिस करी मोठा लाडा जाई एक एक गोष्ट समजावून सांगते प्रेमा माझा जावाय बापू असा जावाय भेटला म्हणलं मी मरून गेलो तर तुमच्याच घरी पैदा होईल पोरीच्या पोटून <laughs> अरे मग तो <उन्तो> दारू <दरुगी> पिऊ लागलो <laughs> दारू सोडून मरता ना कसा पी बघा यायच्याच घरी अंजर कार्तिक हे जवळची गेल्यावर समाधी बांधवला एवढे मोठी दिवनाल ठेवतात रोज ते टाकून वाचला

nadie aquí.